तर मग मटणाच्या पीसमध्ये फॉल्ट करणारा तो खानावळवाला किती जबाबदार असला पाहिजे? असला पाहिजे का नसला पाहिजे? असला पाहिजे.
करा. त्याच्या मागे ज्यावेळेस प्रकार झाला, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण जे गोहत्या किंवा गोमांस असेल याच्यामध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही. तर ते सुद्धा संघटितपणे ते कृत्य झालेले. कायदा जर एखादा मोडत असेल तर त्याच्यावर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे. कोणाला कायदा हातात
शांतता महत्वाची असते. शांततेने जग जिंकता येतात, संघर्षाने विनाश होतो. हे बोधवाक्य आहे, अमृतवचन आहे. याच्याला काय बाधा लागू देऊ नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील नावाजलेल्या हॉटेलमध्ये जेवणासाठी आलेल्या ग्राहक व हॉटेल व्यावसायिकात शाब्दिक चकमक होऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. ही घटना 13 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. अजीज खुदबुद्दीन सय्यद हे साकूर येथील रहिवासी असून हॉटेल आसरा खानावळ नावाने ते व्यवसाय करत आहेत. सोमवारी सायंकाळी ते हॉटेलवर असताना मोरे व त्यांच्यासोबत दुसरा ग्राहक जेवणासाठी आले होते. मात्र जेवणाच्या बिलावरून वाद झाल्याने त्या ठिकाणी हनुमंता सोन्नर आला व म्हणाला की तुम्ही त्या दोघांना सोडून द्या, नाहीतर त्याचे वाईट परिणाम होतील, अशी धमकी देऊन रोहन पेंडभाजे, बाजीराव खेमनर, अक्षय येरमल, संदीप डोंगरे, ओम इघे, महेश कोळेकर, निखिल खेमनर, सागर खेमनर, सागर सोन्नर, ओम जाधव, सोपान खेमनर, प्रवीण कोळेकर, गणेश तोंडे, अक्षय चोरमले, बंटी थोरात सर्व राहणार साकूर, तसेच मोरे व त्याच्यासोबत असलेला इसम या सर्वांनी हॉटेलमध्ये घुसून काउंटरमधून 2000 रुपये काढून घेतले व CCTVचा DVR काढून घेतला. तसेच लोखंडी गजाच्या सहाय्याने हॉटेलमधील कॅमेरे व इतर साहित्याची तोडफोड केली. हॉटेलमधील कामगारांनाही लोखंडी गजाने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दमदाटी शिवीगाळ केली, अशी फिर्याद अजीज खुदबुद्दीन सय्यद यांनी घारगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. तर दुसरी फिर्याद आदिनाथ तुकाराम मोरे राहणार आंबोरे यांनी दिली असून त्यात म्हणले आहे की मी व माझा मित्र केतन सुभाष काळे साकूर येथे आसरा खानावळीत जेवणासाठी गेलो होतो. जेवणात बोकडाच्या मटणाचे पीस वाटत नसल्याने केतन याला मळमळ होऊन उलटी झाली. याबाबत हॉटेल मालकास विचारल्याचा राग आल्याने ते म्हणाले की तुला खाता आले तर नीट खा, नाहीतर निघून जा, तशी पण तुम्हाला बिल द्यायची ऐपत नसेल, उगाच आमच्या खानावळीची बदनामी करू नका, असे म्हणत जातीवाचक तसेच वाईट साईट शिवीगाळ करून लोखंडी रॉड लाथाबुक्क्यांनी मारहाण करून मोबाईल फोडून नुकसान केले, अशी तक्रार अजिज सय्यद व अशरफ सय्यद या दोघांविरुद्ध दाखल करण्यात आली आहे.
दरम्यान सोमवारी रात्री वादाचे प्रकरण घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे व घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी फौजफाट्यासह साकुरात धाव घेऊन घडले प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र मंगळवारी सकाळी काही वेळ गाव बंद ठेवून हिंदुत्ववादी संघटनांनी सभा घेऊन निषेध व्यक्त केलाय. पोलिसांनी या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन खऱ्या गुन्हेगाराला शासन केले पाहिजे अशी मागणी आता जनतेतून होऊ लागली आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Sakur.
अभ्यास करा. याच्या मागे ज्यावेळेस प्रकार झाला मी ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण जे गोहत्या किंवा गोमांस असेल याच्यामध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही, तर ते सुद्धा संघटितपणे ते कृत्य झालेले आहे. कायदा जर एखादा मोडत असेल तर त्याच्यावर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे. कोणाला कायदा हातात घेण्याचा अधिकार नाही. बाकीचे लोक जर असे चुकीच्या पद्धतीनं संघटितपणे जर एखाद्याला त्रास देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
आपल्याला आता एकच म्हणणं आहे, मला CCTV footage तुम्ही मदत करा सगळ्यांनी, एवढीच माझी अपेक्षा आहे.
ते मदत होईल तुम्हाला, पण पहिले जे आरोपी त्यांना माहीत आहे त्यांना तुम्ही अटक करा,
ते नाव फक्त एकच समजलं आपल्याला.
त्याला अटक करा, बाकीचे नावं समजतील, बाकी आपण शोधतो.
दोन पोरं जेवायला जातात आणि ते पोरं आपल्या साकूरचे नाहीये, ते आंबोऱ्याचे मुलं आहेत. आणि विषय असा होतो, जेवता जेवता त्याच्यातला एक मुलगा उलटी करतो. घटना सांगणं गरजेचं आहे, कारण की घटनेचं अनालिसिस होणं गरजेचं आहे. आणि जर एका हॉटेलमध्ये एक मुलगा उलटी करतो तर मालक म्हणून त्या कस्टमरला मारणं हे कितपत योग्य आहे? आता आपण हा विषय ज्यांनी हिंदू मुस्लिम करून नेला हा नंतरचा भाग झाला, पण त्या कस्टमरला त्या हॉटेल मालकांनी मारले, तिथल्या मुलांनी मारले, हे कितपत योग्य? पहिला प्रश्न. त्या मुलांनी मार खात असताना आताच मार नाही घालला तर बाहेर आणून सुद्धा त्यांना हॉटेलच्या बाहेर मारलं. आणि हॉटेलच्या बाहेर जर मारत असतील आणि आपल्या गावातील तरुण त्या मुलाच्या संरक्षणासाठी जात असेल तर साकूरकरांचं चुकलं काय? चुकलं का? त्याला थांबवण्याचा प्रयत्न.
बरं, इतकं याच्यावरच हा विषय संपला नाही, हा विषय याच्यावर संपला नाही. आपलं फक्त एवढंच म्हणणं होतं, ज्यांनी मारलं त्यांनी माफी मागावी, आम्ही विषय सोडून देऊ, विषय सोडून देऊ. पण असं काहीही घडलं नाही. उलट उलट दोन चार तोडके मोडके टेबल जे काही त्या हॉटेलमध्ये असतील त्यांनी स्वतःच उलटे केले, काउंटर स्वतःच उलट केलं आणि पोलिसांना फोन करून आपलेच पोरं गुतवायचा प्रयत्न केला. केला का नाही केला? रात्री 10 वाजेपासून, बरोबर ना प्रशांत, 10 वाजेपासून सकाळी 4 वाजेपर्यंत सदर व्यक्ती जो आहे हॉटेल मालक, त्याला विनवण्या केल्या, त्याला प्रार्थना केल्या. त्या सगळ्या समाजाच्या तिथं जे लोक आले ते सगळ्यांना हात जोडले, मी स्वतः जोडले आणि त्यांना सांगितलं, अरे बाबा कस्टमरचं आणि तुझं भांडण ते रोडवर आलं म्हणून आमच्या पोरांना कळालं आणि म्हणून आमचे पोरं तिथं. आता आपलं गाव तर काही मेट्रो सिटी नाहीये मुंबई सारखी, कोणत्या कोपऱ्यात घडलेली घटना आपल्याला कळणार नाही. छोटंसं गाव आहे, घटना लगेच कळती आणि त्या घटनेचं कळाल्या कळाल्या पोरं जाणं साहजिक आहे. आम्ही त्या सगळ्या लोकांना रिक्वेस्ट केली, सगळ्यांना समजून सांगितलं की जे जेवायला आले होते ते आंबोऱ्याचे होते, भांडणं तुमच्या तुमच्या गावातले. आता हा विषय साकूरवर आलेला आहे आणि साकूरच्या दोनही समाजांनी शांतता घ्यावी. तुम्ही दोन पावलं मागे या, त्या सगळ्या पोरांना पुढच्या वेळेस आत्ता 10 पावलं मागे यायला भाग मी पाळत. काय चूक बोललो? ही घटना खरी आहे, हे सांगणं तुमच्यासाठी याच्यासाठी गरजेचं आहे का इथे जे लोक आलेले आहेत त्यांना ही घटना माहीत नाहीये, त्यांना हे घटना माहिती झाली पाहिजे. आणि तरी सुद्धा न ऐकता FIR दाखल. बरं, FIR खरी करायची, मग जर FIR करायची दानत आहे ना, धमक आहे ना, तर मग FIR खरी करायची. माझा प्रशांत दुर्ग, घटना घडली तेव्हा मांडव्याला, कुठं मांडव्याला, मग तुझ्या हॉटेलला त्याचं का भूत आलं का रे? त्याचं नाव कसं काय घेतलं? हा, प्रशांतचं नाव घेतलं, हरकत. पण आता तुमच्या साकूरकरांना एक प्रश्न, खरंच खरं सांगा, रोहन पेंडबाजे भांडणं करू शकतो का? मग कस काय ना? अरे ज्या पोरांनी माशी मारली नाही तो मारल, तो मारल. हा, इथं कुलदीप ठाकूरचं नाव आलं तर मी मान्य का? हा आहे तर.
हरकत मारली नाही अशा पोरांना. आणि जेव्हा जेव्हा आम्ही त्या हॉटेल मालकाकडे गेलो पोलीस स्टेशनच्या आवारात, त्यांना समजून सांगत होतो की बाबा बाजीरावचं काय, तर मी प्रभू रामचंद्रांची शपथ घेऊन सांगतो, सदर हॉटेल मालकांनी मला सांगितलं की बाजीराव भांडणं सोडवत होता, मग त्याचं नाव FIR मध्ये कसं काय? मग त्यांनीही त्याच्या XYZ देवाची शपथ घ्यावी आणि सांगावं खरं खरं की तू खोटे किती नावं घेतले आणि कोणाच्या सांगण्यावरून घेतले. राहिला साकूरचा भाग. साकूर शांत ठेवायचं, चांगलं ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं, साकूरची प्रगती व्हायला पाहिजे, पण तो ठेका फक्त आम्ही घेतलेला नाहीये. जर साकूर शांत ठेवायचं असेल तर समोरच्यांनी सुद्धा शांततेत राहायला पाहिजे. हा विषय फक्त हॉटेल मालक आणि त्याच्याकडे जेवायला आलेले दोन व्यक्ती यांच्यापर्यंतच होता. त्या दोन व्यक्तींनी मार खाल्ला, इथल्या तुमच्या सरकारी रुग्णालयात गेले आणि सरकारी रुग्णालयातून ते बिचारे इतके घाबरले का ते आम्हाला सुद्धा सापडले नाही. 4 वाजता पोलीस स्टेशनमध्ये आमच्यातच चर्चा झाली, अरे ज्यांच्यामुळे भांडणं झाले ते कुठे गेले? मग 4 वाजता जेव्हा आम्ही सगळं पोलीस स्टेशन मधून बाहेर निघालो, आमची एक टीम त्या पोरांना शोधण्यासाठी त्यांच्या गावात गेली. त्या पोरांना सगळी घटना विचारली का नेमकं काय झालं. आणि जेव्हा त्या पोरांनी घटना सांगितली ते म्हणे, भाऊ आम्ही नगरला गेलो होतो. आता चाच्याची हॉटेल म्हटल्यावर सगळे हिंदू जेवायला जातात, जातात की नाही? गेले चाच्याकडे जेवायला. आता चाच्याकडे जेवत असताना ते त्या पोरांचं असं म्हणणं आहे, जे आपले पोरं हे ज्यांनी उलटी केली त्यांचं असं म्हणणं आहे, भाऊ आम्हाला जेवता जेवता अचानक मध्ये वेगळीच टेस्ट लागली म्हणे. काय पीस मध्ये फॉल्ट होता का रस्त्यात फॉल्ट होता काही कळालंच नाही, पण आम्हाला पीस मध्ये फॉल्ट वाटला म्हणे. मग मटणाच्या पीस मध्ये जर फॉल्ट असेल आणि त्या कारणाने जर त्याला उलटी झाली असेल तर मग मटणाच्या पीस मध्ये फॉल्ट करणारा तो खानावळवाला किती जबाबदार असला पाहिजे? असला पाहिजे का नसला पाहिजे? असला पाहिजे. मग तुम्ही आमच्या लोकांना चित्र विचित्र प्रकारचे पीस खाऊ घालता, बोकड्याचं म्हणून काही खाऊ घालता आणि
ज्यांना माहीत असेल त्यांनी समजून घ्या, ज्यांना माहीत नसेल त्यांनी गुगलवर बघा. आजचा दिवस काय महत्त्वाचा आहे, तर फक्त शांतता महत्त्वाची असते. शांततेने जग जिंकता येतात, संघर्षाने विनाश होतो, हे एक बोधवाक्य आहे, अमृतवचन आहे. याच्याला काय बाधा लागू देऊ नका. तुमचा आत्तापर्यंतचा कार्यक्रम जो झाला, निषेधाचा असेल, काय असेल, तुमच्या हक्कांच्या मागणीचा असेल, तो शांततेत पार पाडला तुम्ही. आम्ही तुमचं पोलीस खात्याच्या वतीने कौतुक करतो, कौतुकची गोष्ट आहे.
आणि अशी अपेक्षा पण अंतःकरणापासून व्यक्त करतो. शांततेतच तुम्ही राहावं, आम्हाला पण सहकार्य करावं. घटना घडत राहतात, तुम्ही किती सामंजस्य राहतात हे खूप मानवतेच्या दृष्टीने तुमचं अलंकारित एक गोष्ट असते. आणि जरी काही घटना घडल्या तरी त्या कशा दुर्लक्ष करून आपण त्याला सामोपचाराने मिटवता येतील याचा प्रयत्न आणि याची तुम्ही मनोधारणा ठेवत चला. आता राहिला विषय, ठाकूर साहेबांनी एक गोष्ट सांगितली मला की ज्या मुलांना काही मारहाण झालेली आहे त्यांच्याबाबत आम्ही जी काही तक्रार सांगू ती लिहून घ्यावी. तर आम्ही असं त्यांना अभिवचित करतो की आम्ही त्यांची तक्रार नक्की दाखल करू सगळ्या. तर तुम्ही सुद्धा आम्ही जे काही सहकार्य करू त्याला तुम्ही साथ द्या. आपण एकमेकांना सहकार्याने सोबत राहू आणि आनंदात सगळा हा परिसर ठेवू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि जी काही तक्रार असेल ती नोंदवून घेण्याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.